SCN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
आमचा पत्ता: घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स आणि मोबाईल गॅलरी, 1568, सत्यरतन, नाशिक वेस, सिन्नर, नाशिक. प्रोप्रायटर राहुल भावसार. मोबाईल क्रमांक 8308461111, 9175236708.
सिन्नर नगरपालिकेच्या वतीने सिन्नरच्या मुख्य बाजारपेठेतील अंतर्गत गटारीचे काम पूर्णत्वास नेल्यानंतर सिन्नर बसस्थानक ते वावीवेस पर्यंतच्या रस्त्याच्या दुरुस्ती कामास सुरुवात झाली असून त्यात छत्रपती शिवाजी महाराज चौक ते वावीवेस पर्यंतच्या रस्त्याच्या डांबरीकरणाचे काम पूर्णत्वास आल्याने या रस्त्याला नवीन झळाळी मिळाली आहे. गेल्या काही दिवसापूर्वी सिन्नरची मुख्य बाजारपेठ असलेल्या गणेशपेठ भागातील सर्व अंतर्गत गटारींचे काम पूर्णत्वास नेण्यात आले होते. त्यात रस्त्याचे काम देखील व्हावे यासाठी सिन्नर नगरपालिकेच्या वतीने तेही काम हाती घेण्यात येऊन त्याचे कामही प्रगतीपथावर असून गेल्या 2-3 दिवसापासून छत्रपती शिवाजी महाराज चौक ते वावीवेसपर्यंतच्या रस्त्याचे काम सुरू असून या रस्त्याने परिसरास नवी झळाळी मिळाली आहे. या रस्त्याच्या कामाबाबत नगराध्यक्ष किरण डगळे यांनी अधिक माहिती दिली. SN न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.
माजी आमदार राजाभाऊजी वाजे यांच्या नेतृत्वाखाली सिन्नर नगर परिषदेची सत्ता शिवसेनेकडे आली. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. सिन्नर शहरात जे मेन रोड आहे, कित्येक वर्षापासून ते डांबरीकरण झाले नाही, त्या रस्त्यांचं डांबरीकरण, बंदिस्त गटार करणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने काम चालू झालं. पहिला टप्पा बसस्थानक ते शिवाजी चौक हा पूर्णतः करण्यात आला. त्यानंतर शिवाजी चौक ते वावीवेस हा टप्पा बाकी असताना पावसाळ्याचे दिवस लागले. त्यानंतर कोरोनाचा सावट असल्यामुळे 2-2.5 महिन्यापासून तिथे काम करता आलं नाही. परंतु आत्ता काल त्या रस्त्याला डांबरीकरण करण्यात आलं. डांबरीकरण केल्यामुळे थोडासा सुसज्ज असं तयार झाला. तुम्ही बघितलं गेलं असेल तर नक्कीच सिन्नर शहरात सर्व कायापालट होऊन गेलेला आहे. या निमित्त गटनेते हेमंत नाना वाजे, प्रमोद काका चोथवे असेल, शैलेशजी नाईक असेल, विजयजी जाधव असेल, आमचे शहराध्यक्ष गौरवजी घरटे, बाळासाहेब शिंदे हे सर्व उपस्थित होते. यांच्या उपस्थितीत काल या रोडचा शुभारंभ झाला. नक्कीच हे कामाचं लोकांना फायदा होईल आणि त्याचं सुसूत्र असं उपक्रम जो राजाभाऊंच्या माध्यमातून चालू केला गेला आहे, नक्कीच याबद्दल नागरिकांनाही चांगल्या अपेक्षा त्यांच्याकडून आहेत आणि त्या पूर्णही झाल्यात. नक्कीच यानिमित्त सर्वांना याचा लाभ होईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.